मित्रांनो, आपल्या पिकामध्ये सर्वांगीण विकास व्हावा असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं, पण आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात, जसं की उंची न वाढणे, फुटवा न येणे, वाढ थांबणे किंवा अतिवाढ होणे. यासारख्या वेगवेगळ्या समस्यावर उपाय म्हणून एकच कुठलंही टॉनिक वापरावं असं तरी मार्केटमध्ये कुठलंच टॉनिक नाही आहे की आपण हे एक टॉनिक वापरलं आणि आपल्या सगळ्या समस्याचं निराकरण झालं. मित्रांनो, त्यामुळं आपल्याला कॉम्बिनेशन करून वेगवेगळ्या परिस्थितीनुसार वेगवेगळं टॉनिक आपल्याला वापरावं लागतं आणि या टॉनिकचं कॉम्बिनेशन करून कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं फवारणी व्यवस्थापन करावं त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. आपल्या पिकाच्या कॉम्बिनेशननुसार कोणतं फवारणी व्यवस्थापन करायला पाहिजेत त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडली तर आजूबाजूच्या शेतकऱ्याला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणारं जे कॉम्बिनेशन आहे ते तुम्हाला फवारण्यापूर्वी तुमच्या झाडाचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, झाडामध्ये स्टोरेज जास्त असलं पाहिजे, झाड हे तंदुरुस्त असलं पाहिजे. कारण आपण यामध्ये हार्मोन्स वापरणार आहेत आणि हार्मोन्स जेव्हा आपण वापरतो तेव्हा ते झाडाचा विचार करत नाही, कारण त्याला फक्त ऑर्डर द्यायचं काम असतं, ते ऑर्डर पाळतं आणि जे त्याला काम सांगितलं ते करतं. उदाहरणार्थ आपल्याला उंची वाढवायची तर आपण उंची वाढणारं हार्मोन्स टाकलं तर ते हे विचार करत नाही की झाड खरंच उंची वाढवायला कॅपेबल आहे का किंवा झाडामध्ये खरंच स्टोरेज आहे का, पण त्याला सांगितलं असतं उंची वाढवणं, ते बरोबर फक्त उंची वाढवायचं काम करतं. अशा वेळी आपलं झाड हार्मोन्स वापरल्यामुळं स्ट्रेसमध्ये जाऊ शकतं. त्यामुळं आपल्याला ह्या फवारणीचं कॉम्बिनेशन करण्यापूर्वी आपलं झाड तंदुरुस्त आहे का हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या मातीचं आरोग्य, जसं की मातीच्या आरोग्यामध्ये आपल्याला येतो मातीचा पी एच, मातीचा पी एच बरोबर पाण्याचा टी डी एस, त्याचबरोबर मातीचा सेंद्रिय कर्ब आणि जमिनीमध्ये असलेल्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या, ह्या गोष्टी जर व्यवस्थित असेल तरच हार्मोन्सचा वापर करा, अन्यथा हार्मोन्स वापरल्यामुळे आपली वाढसुद्धा थांबू शकते किंवा आपलं पीक हा हे स्ट्रेसमध्ये जाऊ शकते किंवा आपलं पीक वाळूनसुद्धा जाऊ शकते. त्यामुळं हार्मोन्स वापरताना ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात पहिले बघूया आपण की आपल्याला झाडाची उंची वाढवायची आहे तर कोणतं कॉम्बिनेशन घ्यायला पाहिजे. बघा, जर आपल्या झाडाची उंची वाढवायची असेल तर काही महत्त्वाचे घटक आपल्याला लागतात. त्यात पहिला आहे नायट्रोजन. नायट्रोजन जर आपण आपल्या फवारणीमध्ये वापरला तर पिकाची वाढ ही जोमानं होतं आणि उंचीसुद्धा वाढते. आणि त्याचबरोबर पिकामध्ये काळोखी निर्माण होते. पिकामध्ये काळोखी निर्माण झाली की क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि प्रकाश संश्लेषण क्रियेच्या माध्यमातून ॲमिनो ॲसिड तयार केलं जातं आणि आपल्याला पाहिजे ती वाढ, उंची आपल्याला मिळत असते. यानंतर आपल्याला हार्मोन्स वापरायचे. उंची वाढवण्यासाठी आपल्याला लवकर उंची पाहिजेत तर हार्मोन्सशिवाय पर्याय नाही. नॅचरल पद्धतीने उंची वाढवायला वेळ लागतो, त्यामुळं आपण हार्मोन्सचा वापर करणार आहेत. तर हार्मोन्स वापरताना ऑक्झिन नावाचा हार्मोन्स आपल्याला आपल्या फवारणीमध्ये वापरायचा आहे. याचं पाच एम एलचं प्रमाण आहे शंभर लिटर पाण्यासाठी. शंभर लिटर पाण्यामध्ये पाच एम एल टाकायचं आणि पूर्ण मिक्स करून आपल्याला ते आपल्या पंपामध्ये फवारणीमध्ये याचा वापर करायचा आहे. ऑक्झिनचं काम काय आहे की हे दोन कांड्यातलं अंतर वाढवतं आणि दोन कांड्यातलं अंतर जेव्हा वाढतं तेव्हा त्याची झाडाची उंची वाढते आणि झाडाची उंची वाढली की आपल्याला पाहिजे ती ग्रोथ मिळते आणि त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या वाढून आपल्याला जास्तीत जास्त फुटवेसुद्धा मिळू शकतात. त्यामुळे उंची जर तुम्हाला वाढवायची असेल, खूप खूप तुमच्या प्लॉट खूप खुजा असेल, अशा वेळी तुम्ही ऑक्झिनचा वापर करू शकता. त्याचबरोबर उंची वाढवण्यामध्ये तिसरा जो आहे तो स सिलिकॉन बेस स्टिकर किंवा सिलिकॉन घ्या. तुमच्या इकडे जे सिलिकॉन मिळतं ते फवारणीमध्ये तुम्हाला योग्य आहे असं सिलिकॉन घ्या. सिलिकॉनमुळे सुद्धा क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं, झाडाला काळोखी येते आणि सिलिकॉन हे स्टिकरसुद्धा स्टिकरचं म्हणून काम करतं. त्यामुळे तुम्ही ॲग्री एटी टू घेऊ शकता, काही अडचण नाही. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ॲमिनो ॲसिड. शर्करेचं उत्पादन करण्यासाठी आपल्याला ॲमिनो ॲसिडची गरज असते, त्यामुळं ॲमिनो ॲसिडसुद्धा तुम्ही घेऊ शकता. याचं प्रमाण तुम्हाला कसं घ्यायचं बघा की याच्यामध्ये पहिलं प्रमाण घ्या, तुम्ही कुठल्याही प्रकारचं नत्र किंवा एकोणीस एकोणीस घेऊ शकता, काय अडचण नाही. एकोणीस एकोणीस घ्या तुम्ही सत्तर पंच्याहत्तर ग्राम. त्यानंतर घ्या ॲग्री एटी टू किंवा सिलिकॉन. सिलिकॉन तुम्हाला पाच ते दहा एम एल घेऊ घेऊ शकता. त्यानंतर घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड तीस एम एल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑक्झिन घ्यायचं आहे शंभर लिटर पाण्यासाठी पाच एम एल. या पद्धतीने याचं प्रमाण घ्यायचं आहे. यानंतर दोन नंबर आहे आपल्याला फुटव्यांची संख्या वाढवणे. जर आपल्या पिकामधील आपल्याला फुटव्याची संख्या वाढवायची असेल तर पेशी विभाजन होणं खूप गरजेचं आहे आणि पेशी विभाजन जर नाही झाले तर आपल्या झाडामधील फुटवे संख्या वाढत नाही. आता पेशी विभाजन करणारे कोणते कोणते घटक आहेत, सर्वात पहिले बघूया आपण स्फुरदयुक्त खते. जर आपण आपल्या शेत शेतामध्ये स्फुरदयुक्त खताचा वापर केला असेल तर फवारणीमध्ये घ्यायची गरज नाही. बऱ्याच वेळेस जमिनीमधून स्फुरदयुक्त खताचा उचल होत नाही, अशा वेळी आपल्याला स्फुरदयुक्त खताची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो हे स्फुरदयुक्त खत आहे, या खताची आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक हार्मोन्स वापर करायचा आहे. यामध्ये हार्मोन्स आहे सायटोकायनिन. बघा, सायटोकायनिनसुद्धा हार्मोन्स सेल डिव्हिजन करण्याचं काम करतं, पेशी विभाजनाचं काम करतं आणि त्यामुळं पेशी संख्या वाढते, परिणामी आपल्याला जास्त फुटवे येतात. कारण जोपर्यंत आपल्याला फुटव्याची संख्या मिळत नाही तोपर्यंत आपलं उत्पादन वाढत नाही, त्यामुळं फुटवे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला झाडामध्ये काळोखी आणण्यासाठी ह्युमिक ॲसिडची सुद्धा गरज असते. ह्युमिक ॲसिड आणि फॉल्विक ॲसिडची कॉम्बिनेशन असलेली टॉनिक असलं तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. आणि याचबरोबर आपल्याला silicon base agri eighty two sticker activator spreader mixer हे सुद्धा घ्यायचं आहे. आता याचं फवारणीमधलं प्रमाण कसं आहे बघा, बारा एकसष्ट झिरो झिरो पंच्याहत्तर ते ऐंशी ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्युमिक ॲसिड तीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर ॲग्री एटी टू दहा एम एलच्या प्रमाणात घ्यायचं आहे वीस लिटरच्या पंपासाठी आणि सायटोकायनिन हे पाच एम एल शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला याची फवारणी करायची आहे. यानंतर तिसरं आहे, आपल्याला वाढ थांबवायची आहे. काहीक वाढ झालेली आहे, काहीक वाढ थांबवायची आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावी, शेतकऱ्याला कुणावर विसंबून न राहता स्वतः आपल्या पूर्ण फवारणीचं कॉम्बिनेशन करता यावं, शेतकऱ्याला कमी खर्चात जास्त उत्पादन काढता यावं, यासाठी एक कोर्स बनवला आहे. या कोर्सची दोनशे नव्याण्णव रुपये फीस आहे. ज्या व्यक्तीला खरंच काहीतरी शेतामध्ये उत्पादन काढून वेगळं प्रगती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी मला खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, यानंतर आपल्याला उंची वाढवायची. काहीक वाढ खूप झालेली आहे, याला आपल्याला थांबवायचं. तर काहीक वाढ थांबवण्यासाठी आपल्याला काही हार्मोन्स वापरावे लागतात, कारण निसर्गामध्ये असा कुठलाच एखादा टॉनिक किंवा एखादा घटक नाही की तो लगेच आपल्या झाडाची वाढ थांबवेल. यासाठी आपल्याला हार्मोन्सच वापरावे लागतात. त्यामधले दोन हार्मोन्स मी रिकमेंड करेल. ही दोन हार्मोन्स वापरून आपण आपल्या झाडाची वाढ थांबवू शकतो. त्यामुळं जेव्हा आपण एखाद्या झाडाची काही वाढ होते अशा वेळी फक्त झाड वाढत राहतं, त्याला फूल, फळ, शेंगा किंवा फळ कुठलंच काही लागत नाही. अशा वेळी या झाडाची वाढ थांबवणं अत्यंत गरजेचं असतं. त्यावेळी आपल्याला दोन हार्मोन्स वापरावे लागतात. यामधलं पहिलं हार्मोन्स आहे ते म्हणजे क्लोरमॅकवेड क्लोराईड आणि दुसरं हार्मोन्स आहे मेपिक्वाइड क्लोराईड. हे दोन हार्मोन्स वापरून आपण आपल्या झाडाची वाढ नियंत्रित करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करून कळवा. So thank you, wish you wealth.